18 ते 25 मे दरम्यान चेन्नईमध्ये ऑल इंडिया युनिव्हर्सिटी पॉवरलिफ्टिंग स्पर्धा झाल्या. त्यामध्ये करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या ऋतुराज पाटीलनं 105 किलो वजनी गटात 870 किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावलंय. त्याच्या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. करवीर तालुक्यातील कुरुकली इथला खेळाडू ऋतुराज पाटील सध्या शिवाजी विद्यापीठाच्या पॉवर लिफ्टिंग संघाचं नेतृत्व करतोय. शहाजी छत्रपती महाविद्यालयात बीएससीचं शिक्षण घेणाऱ्या 24 वर्षीय ऋतुराज पाटील सध्या बिभीषण पाटील व्यायामशाळेत पॉवर लिफ्टिंगचा सराव करतोय. आजवर त्यानं राज्य पातळीवर 3 सुवर्ण आणि 3 रौप्य पदकं पटकावली आहेत. 18 ते 25 मे दरम्यान चेन्नई इथं ऑल इंडिया युनिव्हर्सिटी पॉवरलिफ्टिंग स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत ऋतुराज पाटीलनं 105 किलो वजनी गटात विक्रमी कामगिरी केली. देशभरातील विविध विद्यापीठातील 62 प्रतिस्पर्ध्यातून 870 किलो वजन उचलून त्यानं सुवर्णपदक पटकावलंय. त्याला शिवछत्रपती पुरस्कार विजेते बिभीषण पाटील, प्राध्यापक प्रशांत पाटील, मुबारक एकसंबेकर, प्राध्यापक अर्जुन पिटुक, प्राध्यापक सुखदेव सजगने, पोलीस हवालदार प्रकाश पाटील यांचं मार्गदर्शन मिळालंय.